बरतिया लेके आए गए बम बम भोला बरतिया लेके आए गए बम बम भोला बरतिया लेके आए गए बरतिया लेके आए गए रे बम बम भोला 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 हो रे बम बम भोला हो रे बम बम भोला हो रे बम बम भोला। बहुत बहुत धन्यवाद। आप बड़े प्यार से सुन रहे हैं। मैं एक स्थान पे भजन गा रहा था। क्या
सुनिएगा, श्री माता जी बैठी हुई हैं और उनकी तबीयत की तरफ ध्यान देना चाहिए और ये ध्यान में रखते हुए अपन प्रोग्राम को थोड़ा रिस्ट्रिक्ट करेंगे। श्री माता जी इशारा कर रही है।
जय जय जय।
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूयात.
आपले दोन्ही हात मांडीवर, आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांमध्ये. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता हळूवारपणे डोळे बंद करूयात. आपला उजवा हात जमिनीवर ठेवायचा आहे, आपला डावा हात मांडीवर. आपलं चित्त डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याच्या धरती मातेकडे 7 वेळा. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमची डावी बाजू संतुलनात. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरात वाकूयात. आपलं संपूर्ण चित्त उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमची उजवी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या मध्य मूलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूया. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील श्री गणेश तत्व प्रस्थापित करा. आम्हाला श्री गणेशांसारखे आबोधित व पवित्र बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर ठेवायचा.
परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. तर आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्त्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा. कृपा करून आमची कुंडलिनी शक्ती जागृत करा. कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात.
आप एक दो राग कहीं बजाने का मौका मिला आपकी कृपा से।
आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ग्रहण करूया.
पण हे अशास्त्रीय बोलणं झालं. तुम्ही आधी ओळखून पहा परमेश्वर आहे की नाही, त्याचा आधी पत्ता लावला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही पत्ता लावत नाही तेव्हा एवढं म्हणू शकता की परमेश्वर आहे किंवा नाही हे मला माहीत नाही. पण सगळ्यांनी हे सांगितलं आहे की तुम्ही आत्मसाक्षात्कार घेतला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही आत्मसाक्षात्कार घेत नाही तोपर्यंत आपल्याला जी काही भ्रामिक कल्पना आहे देवाबद्दल ती नष्ट होणार नाही आणि आपला संबंध परमेश्वराशी झाला पाहिजे, जीवाशिवाचा संबंध झाला पाहिजे, असं प्रत्येक संतांनी सांगितलं. संतांचं कार्य अगाध आहे. विशेषतः महाराष्ट्रात इतकं त्यांनी कार्य केले, एवढी मेहनत घेतली आहे, अहोरात्र मेहनत घेतली आहे. आणि 12व्या शतकात आपल्याला माहिती आहे की ज्ञानदेव हे या पृथ्वीवर अवतरले. त्यावेळेला एक नाथपंथी फार मोठा असा एक विचार किंवा कार्यक्रम होत असे, पण तो अत्यंत गुप्त रूपाने होत असे. नाथ लोकांमध्ये अशी प्रथा होती, परंपराच होती की एक गुरुला एकच शिष्य असायला पाहिजे. तेव्हा एक गुरु एकच शिष्याची कुंडलिनी जागृत करत असत आणि त्यालाच कुंडलिनीचं ज्ञान देत असत, इतर लोकांना देत नसत. ते ज्ञानदेवांनी शेवटी आपले जे गुरु निवृत्तीनाथ, त्यांचे मोठे बंधू, त्यांच्याजवळ मागणी केली की कमीत कमी हे ज्ञान मला सर्व जगाला सांगू द्या, जरी ते देता नाही आलं तरी मला सगळ्यांना सांगू द्या. ती आपली पहिली सामाजिक क्रिया घडली की त्यांनी ज्ञानेश्वरीमध्ये 6व्या अध्यायामध्ये उघडपणे सांगितलं की हे कार्य कुंडलिनीमुळे होतं. त्यानंतर त्यांनी अमृतानुभव म्हणून फार सुंदर एक अत्यंत सुंदर ग्रंथ, मला असं वाटतं तो ग्रंथांचा राजच म्हटला पाहिजे, ग्रंथांचा राजा म्हटला पाहिजे, असा सुंदर ग्रंथ त्यांनी लिहिला. आणि त्या ग्रंथामध्ये पारलौकिक जेवढं सुख आहे त्याचं फार सुंदर वर्णन केलेलं आहे. ते सुद्धा जो साक्षात्कारी मनुष्य नाही त्याला समजू शकत नाही. त्यानंतर अनेक लोकांनी ह्याच्यावर मेहनत केली. तसं म्हटलं तर कुंडलिनीबद्दल संस्कृतात बरेच काही आख्यान केलेलं आहे. तर आपण म्हणू शकतो की मार्कंडेय स्वामींनी 14,000 वर्षापूर्वी कुंडलिनीचं वर्णन केलं होतं आणि त्याच्यानंतर मग आदिशंकराचार्यांनी सुद्धा 6व्या शतकामध्ये ह्याचं वर्णन केलेलं आहे, चांगलं स्पष्ट रूपाने. पण ते संस्कृत भाषेत असल्यामुळे जनसमाजासमोर ते आलं नाही आणि बाकी जे धर्ममार्तंड होते आणि ज्यांना कुंडलिनीचा गंधही नव्हता आणि तिकडे लक्षही नव्हतं, नुसतं आपलं पांडित्य दाखवण्यापलीकडे त्यांना दुसरं काही येत नव्हतं, अशा लोकांनी तिकडे लक्ष दिलं नाही आणि हे काहीतरी गोपनीय वस्तू आहे असं समजून त्याला एकीकडे सारून ठेवलं. ज्ञानेश्वरांनी फार मोठे उपकार आपल्यावर केले आहेत. त्यांनी हे उघडपणे सांगितलं, हे उघडपणे सांगितलं, हे बरं झालं. त्याच्यानंतर अनेक लोकांनी कुंडलिनीवर भाष्य केलेलं आहे. पैकी मुख्यतः नानक साहेब आणि त्यानंतर कबीरदास. नानक साहेबांनी नामदेवांची महती ओळखली. जेव्हा नामदेव तिथे गेले तेव्हा त्यांनी पाचारण केलं आणि सांगितलं की तुम्ही थोडंसं पंजाबी भाषा शिका आणि पंजाबी भाषेतही तुमचं थोडंसं काव्य करा. आपल्याला आश्चर्य वाटेल की त्यांचं एवढी मोठी गाथा त्यांनी पंजाबी भाषेत लिहिली आणि त्यात पुष्कळ अगदी शुद्ध मराठीत सुद्धा गाथा आहेत. आणि ते लोक जे ग्रंथसाहेब असतात, <clears throat> तर मी एकदा एका त्यांचं दरबार असतं त्याच्यात गेले होते, तर शुद्ध मराठीमध्ये ते ओव्या म्हणत होते. म्हटलं हे आलं कसं यांच्या डोक्यात, ह्या पंजाब्यांच्या डोक्यात? तर कळलं की ते जे आहे ते नामदेवांच्या ओव्या आहेत. जनाबाईंच्या सुद्धा ओव्या त्यांच्या ग्रंथसाहेबमध्ये त्यांनी एकत्रित केल्या. <clears throat> कारण त्यावेळा नानक साहेबांना असं वाटलं की सगळ्या तऱ्हेचे भामटे लोक देवावरती कविता करतात, ते संत नाहीत. असंतांनी केलेल्या कविता पुष्कळ बोकाळल्यामुळे त्यांनी असं ठरवलं की फक्त जे संतांनी, संत म्हणजे ज्यांना आत्मसाक्षात्कार झाला असे लोक, ह्या लोकांनी केलेल्या कवितांचं संकलन करावं आणि म्हणून तो ग्रंथसाहेब त्यांनी केला. पण तो ग्रंथसाहेब सुद्धा झाल्यावर मग काय, त्यांनीच म्हटलं की का हे रे बन खोजन जाई, कशाला जंगलात जातोस तू? काहे रे बन खोजन जाई, सदा निवासी सदा अपेल अलेपा तो हे संग समाई. तुझ्यामध्ये समावलेला आहे, तू इकडे तिकडे का भटकायला जातोस, असं स्पष्ट सांगितलं. कहे नानक बिन आपा चिन्हे. आपा चिन्हे म्हणजे स्वतःला ओळखल्याशिवाय, स्वतःचं ज्ञान आल्याशिवाय, आत्मज्ञान आल्याशिवाय मिटे न भ्रम, स्पष्ट सांगितलं. पण तेही आपण सकाळपासून संध्याकाळ घोकत बसलो. तर असं झालं की समजा आपल्याला डोकेदुखी झाली, आम्ही म्हटलं की बा डोक्यादुखायला बाम लावून घ्या डोक्याला, तर ते आपण घोकत बसलो, आम्ही बाम लावून घ्या, बाम लावून घ्या, त्यांनी डोकं दुखं जाईल की जास्तही होईल. तशातला हा प्रकार. वाचून परमेश्वर मिळणार असता तर ह्यातले किती लोक युनिव्हर्सिटीत गेले होते आणि किती लोकांना वाचन येत होतं. काहीतरी अशी किमया आहे ज्याने आपला संबंध ह्या ब्रह्मचैतन्याशी झाला पाहिजे. मग सत्य काय आहे? सत्य हे आहे की आपण सर्व आत्मा आहात. हे शरीर, बुद्धी, अहंकार आदी ह्या उपाधी आहेत, पण आपण शुद्ध आत्मा आहात. दुसरं सत्य काय आहे की सर्व सृष्टी एक अत्यंत सूक्ष्म आणि अत्यंत पवित्र आणि अत्यंत शक्तिशाली अशा एका शक्तीने व्यापलेली. ह्या शक्तीला आपण ब्रह्मचैतन्य असं म्हणतो. कोणी काय म्हणतं, कोणी रूह म्हणतं, तर कोणी त्याला all pervading power of God म्हणतं. ही प्रेमशक्ती, ही परमेश्वराची प्रेमशक्ती, आणि त्या शक्तीमुळे जगातील जेवढी आपण रोजची जिवंत कार्य बघतो. आता हे फूल इतकं सुंदर आहे, हे एका बी पासून इतकी सुंदर फुलं पानं आली. ही बघा कितीतरी फुलं आहेत. आपण कधी विचार सुद्धा करत नाही की ही आली कशी बा. ही पृथ्वी दिसायला अशी दिसते आणि बी दिसायला तसं दिसतं. आपण ते पेरलं काय आणि हे झालं काय, आपण विचार सुद्धा करत नाही. हे सर्व कार्य ही सूक्ष्म सृष्टी करत असते.
तिला सगळं समजतं. आता एक आंब्याचं झाड एका उंचीपर्यंतच वाढेल, एका फळाचं झाड, एका फुलाचं झाड किंवा कोणचं, त्यांना एकच उंची जी असेल ती, त्याच्यावर ते वाढत नाही. नारळासारखं झाड गुलाबाचं झुडूप वाढणार नाही. हे सगळं कोण सांभाळतं? आपल्यामध्ये त्या शक्तीचा सुद्धा फार आपण आपल्याला अजाणताच आपण त्याचा उपयोग करत असतो. आणि ती शक्ती तिला <clears throat> वैद्यकीय लोक ऑटोनॉमस नर्वस सिस्टम म्हणजे स्वयंचालित संस्था असं म्हणतात. स्वयं म्हणजे कोण? आता विचारलं त्यांना की अहो तुम्ही स्वयंचालित म्हणता, आता मोटारीला आपण म्हणतो स्वयंचालित, मोटारीत एक ड्रायव्हर असतो ना, मग हा कोण? नुसतं स्वयंचालित म्हणून एक नाव तुम्ही दिलं, पण हा कोण स्वयं आहे? हा स्वयं कोण? तर तुमचा आत्मा. त्यांनी चालवलेली ही शक्ती आहे, म्हणून तिला आपण स्वयंचालित संस्था असं म्हणतो. आणि त्याचा चालवणारा जो आहे तो हा आत्मा आहे. पण हा आत्मा आपल्या हृदयात असतो आणि त्या हृदयातून तो आपल्या सर्व हालचालीवर बघत असतो, लक्ष असतं त्याचं. पण आपल्या चित्तात त्याचा प्रकाश आलेला नसतो, म्हणून आपण अंधकारात होतो. आणि म्हणून काही आपल्यामध्ये जे दुर्गुण आहेत, दोष आहेत, ते त्या अंधारामुळे येतात, त्या अज्ञानामुळे येतात. समजा जर इथे अगदी पूर्णपणे अंधार असता तर आपल्याला कळच नसतं की एक दुसरे कुठे बसलेत काय, आपण चेंगरत दुसऱ्यांना इकडून तिकडे गेलो असतो आणि लक्षात नसतं आलं की आपण काय चुका केल्या. तेव्हा अध्यात्माने, अध्यात्म म्हणजे आत्म्याला प्राप्त करणं आणि परमेश्वराच्या साम्राज्यात वावरणं हे खरं अध्यात्म आहे. अध्यात्म म्हणजे पारायण करणं, लोकांपासून पैसे उकळणं आणि खोट्या तऱ्हेने लोकांना दांभिकपणाने काहीतरी सांगणं, ह्याला अध्यात्म म्हणत नाही. अध्यात्माचा अधिकार फक्त संतांना आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचा अधिकार सुद्धा नुसता संतांनाच आहे, कारण त्यांची डोळस श्रद्धा आहे. ज्यांची श्रद्धा डोळस नाही ते स्वतःच आंधळे असल्यामुळे ते काय अंधश्रद्धा निर्मूलन करणार? तेव्हा आपण लक्षात घेतलं पाहिजे की अध्यात्म म्हणजे परमेश्वराच्या साम्राज्यात उतरून मनसोक्त आनंदात पोहणे, ह्याला आपण अध्यात्म म्हणूया. जे आनंदाच्या सागरी, आनंदाच्या डोही जे म्हटलेलं आहे तो खरा अध्यात्म आहे. आणि त्या अध्यात्मामध्ये फक्त त्याची जाणीव, त्याचा आनंद आणि त्यात रममाण होणे हे आहे. त्याच्यावर विचार करू शकत नाही, त्या अनुभवाचा विचार करता येत नाही. आणि अनेक तरतरेने जरी ज्ञानेश्वरांनी एवढी मेहनत करून समजवलं तरी की हा अमृतानुभव आहे, तरीसुद्धा तो अनुभव आल्याशिवाय, ती चव मिळाल्याशिवाय त्याबद्दल सांगणं म्हणजे कठीण आहे. <clears throat> नंतर परमेश्वराने आपल्यामध्ये ही व्यवस्था उत्तम केलेली आहे आणि ही आपल्यात आहे हे आपल्याला अनेक वर्षापासून माहिती आहे. आणि जेव्हा कुंडलिनी जागृत होते तेव्हा आपल्याला बोध होतो. बोध म्हणजे काही भाषण नव्हे, बोध म्हणजे आपल्या ह्या नसांवर, आपल्या बोटातून आपल्याला हे परमचैतन्य जाणू लागतं. मग ह्या बोटांवर आपल्याला कळू लागतं, जसा कॉम्प्युटर असतो तसं आपल्या यंत्रासारखं आपल्याला कळू लागतं या बोटांवरनं की आपली कोणची चक्र धरली आहेत बा, दुसऱ्यांची कोणची चक्र धरली आहेत. ही जे 6 सूक्ष्म चक्र आहेत ती आपल्या हाताला लागतातच, पण 7वं चक्र आहे ते सुद्धा व्यवस्थित आपल्या हाताला लागतं. मग ह्या माणसाला किंवा आपल्याला कोणता त्रास आहे तो आपण असं समजू शकतो. आणि ते समजल्यावर जर आपल्याला हे माहीत असलं की हे नीट कसं करायचं तर आपली प्रकृतीसुद्धा ठीक होऊ शकते आणि दुसऱ्यांची आपण प्रकृती ठीक करू शकतो. म्हणजे एवढे आपण शक्तिशाली आहोत. परमेश्वराने आपल्याला फार शक्तिशाली निर्माण केलेला आहे. फक्त हा संबंध परमेश्वराशी झाला पाहिजे. नामस्मरणाने एवढं मात्र होतं की लक्ष परमेश्वराकडे असतं, पण जे ते अतिशयतेत गेलं तर मग ते कर्मकांड होऊन बसलं. सकाळी उठले, पूजेला पाटावर बसले, बायकोवर ओरडले, इकडे ओरड तिकडे ओरड, मग 2-4 फुलं वाहिली इकडे देवाला तिकडे, मग त्याच्यावर ओरडले त्याच्यावर, हे काही नाही. जर परमेश्वराचं नाव घ्यायचं असलं तर एकदा घेतलं तरी पुष्कळ, कारण ते परमेश्वर आहेत. पण अनेकदा त्यांचं नाव घेणं आणि नुसते त्याचे, मला असं कळलं की इथे 1.25 लाख नावं घेतात. अहो 1.25 लाख कशाला पाहिजे? एकदा परमेश्वराचं नाव घेतलं तर झालं. पण जसं टेलिफोनला कनेक्शन नसलं आणि तुम्ही 1.25 लाखदा फिरवा नाही तर 3 लाख फिरवा, तुमचा काय संबंध होणार आहे? म्हणून सरळ एक साधी गोष्ट आहे की आपला संबंध परमेश्वराशी झाला पाहिजे. साधू संतांनी एवढ्यासाठी सांगितलं की आपण देवापासून दूर गेलं नाही पाहिजे. म्हणून देवाची आठवण ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलं की देवाचं नाव घेतलं पाहिजे, देवाकडे लक्ष ठेवलं पाहिजे. पण त्यांना काय माहिती की मनुष्य कसा आहे. खरोखर मला असं वाटतं की संतांना देवाची काही माहितीच नाही. जर संतांना माणसाची काही माहिती नाही, जर असती तर त्यांनी असं सांगितलं नसतं. कारण आपण बघतो की हातामध्ये माळ घ्यायची आणि सगळ्यांचे गळे कापत फिरायचे, फार आपल्याला रोजच दिसत आहे. दांभिकपण आपल्याला रोज दिसतो, तेव्हा वाटतं हे कसं काय संतांनी सांगितलं. पण संतांचं चुकलेलं नाही. संतांना माहितीच नव्हती की मनुष्य कसा आहे. कोणत्याही गोष्टीला अतिशयतेला जातो इतकंच नव्हे तर त्याचं सार आहे तो विसरून जातो. त्याचं सार काय ते लक्षात येते. चोखामेळापासून ज्ञानेश्वरापर्यंत, रामदासापासून तुकारामापर्यंत सगळ्यांची जर तुम्ही एक चादर विणली तर ती संबंध अध्यात्म आहे. आता अशा अध्यात्माचं वर्णन कुणी करा.
आज मला इतका आनंद झाला की आपण इतक्या उत्साहाने आणि अगत्याने ह्या समारंभ घडवून आणला. मी एक आई आहे आणि आईच्या दृष्टीने जे काही असेल ते म्हणजे सांगायचं असं की ही तुमची कुंडलिनी सुद्धा तुमची एक आई आहे. <clears throat> आई म्हणजे तुमची स्वतःची व्यक्तिगत एक आई आहे. प्रत्येकाची आई वेगळी नसते, एका आईला 10-10 मुलं सुद्धा असतात, पण ही तुमची आई आहे, फक्त तुमची. आणि हिनी सगळं काही तुमच्याबद्दल हिच्यात नमूद आहे. तिला माहिती आहे की तुम्ही कोण आहात, कुठून आला.
हळुवारपणे डोळे उघडूया, श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूया. जय श्री माताजी.